नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, आज सगळ्यांना विरोधी नेता बनलेल्या पाच वर्षापूर्वीच्या देवेंद्र फडणवीसांची आठवण येते. योगायोग असा आहे की बरोबर पाच वर्ष होत आहेत, बरोबर पाच वर्ष होत आहेत. एक डिसेंबर दोन हजार एकोणीस विधानसभेचे निकाल लागले होते. ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप युतीने निर्विवाद बहुमत मिळवलेलं होतं, ज्याला मुख्यमंत्री व्हावं ज्याने म्हणून मतदाराने कौल दिलेला होता, त्यालाच विरोधी पक्षात बसवण्यापर्यंत दगाबाजी त्यांच्या उद्धव ठाकरे नावाच्या सहकार्याने केली आणि ती केल्यानंतर परत परत देवेंद्र फडणवीसांना डिवचलं जात होतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं निवडणूक प्रचारात देवेंद्र फडणवीस बोलत होते आणि ते परत मुख्यमंत्री पदावर आले नाहीत किंवा आम्ही त्यांना येऊ दिलं नाही. यावर शरद पवार, उद्धव ठाकरे किती खुश होते. सुप्रियाताई तर गरबा खेळायच्या बाकी राहिल्या होत्या. एक डिसेंबर दोन हजार एकोणीस ला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र विधानसभेच्या पटलावरून बोलले होते आणि त्यांनी इशारा दिला होता की मेरा पानी उतरते देख मेरे किनारे घर न बसा लेना, मैं समंदर हूं, वापस लौट कर आ जाऊंगा. म्हणजे समुद्र जेव्हा ओहोटीला मागे मागे जातो याचा अर्थ ओहोटीमुळे मोकळी झालेली जमीन आपलीच आहे अशा भ्रमात कोणी त्या खाडीमध्ये घर बांधू नये, कारण समुद्र भरतीच्या वेळेला परत येतो आणि मोठमोठ्या लाटा घेऊन येतो असा त्यातला आशय आहे. पण तो कळण्या इतकी बुद्धी दुर्दैवाने ना सुप्रियाताईंकडे आहे, ना संजय राऊतांकडे आहे, ना उद्धव ठाकरेंकडे आहे. असं म्हणतात की जे न देखे रवी ते देखे कवी. कवीला सूर्यालाही न दिसणाऱ्या गोष्टी दिसतात.
आणि म्हणून कल्पनेच्या विश्वात वावरणारे कवी अनेकदा इतक्या आशयगर्भ कविता आणि ओळी लिहून ठेवतात. तशा या ओळी आहेत. समंदर हो लौटकर वापस आ जाऊंगा, म्हणजे मी तुम्हाला बुडवून परत येईन, असा इशारा एक मे एक डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत विरोधी नेता झाल्यावर दिलेल्या भाषणात इशारा दिला होता. योगायोग असा आहे मित्रांनो की आणखी दोन दिवसांनी परत एकदा पाच वर्ष पूर्ण होऊन एक डिसेंबरची तारीख येणार आहे. एक डिसेंबरची तारीख येणार आहे आणि कदाचित त्याच दिवशी त्याच दिवशी ज्या दिवशी देवेंद्र फडणवीसांनी या कवितेच्या ओळी सांगितलेल्या होत्या त्या उच्चारल्यानंतर बरोबर पाच वर्षांनी देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होईल आणि तेव्हा केविलवाणे चेहरे करून उद्धव ठाकरे, संजय राऊत, सुप्रियाताई सुळे, शरद पवार, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांना तो समारंभ सोहळा बघावा लागणार आहे. समंदर है लौट के आया. आणि समुद्र परत येतो, भरती परत येते, त्याच्यात जी जमीन दिसत असते ती बुडते आणि त्या जमिनीवर उभारलेले इमले सुद्धा बघता बघता ध्वस्त होतात, वाहून जातात. आणि नेमकं विधानसभा निवडणुकीच्या निकालातून देवेंद्र फडणवीसांनी पाच वर्षांनी आपले शब्द जनतेकडून खरे करून घेतले. कारण ज्या पद्धतीची मतांची लाट आली, जनतेची लाट आली आणि त्यामध्ये आपल्या मतांचा विचका करणाऱ्यांना त्या जनतेने, त्या मतदाराने फार भुईसपाट करून टाकले. पाच वर्षापूर्वी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी संयुक्त सरकार बनवावं म्हणून मतदारांनी सांगितलं होतं. त्याचा सगळा चुथडा करणाऱ्यांना, मग ते उद्धव ठाकरे असोत किंवा त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिलेले शरद पवार असोत किंवा बाळासाहेब थोरात आणि काँग्रेस पक्ष असो, त्या सगळ्यांना मतदाराने अक्षरशः धुपवून टाकलेलं आहे, उद्ध्वस्त करून टाकले, बुडवून टाकलेलं आहे. ही गंमत असते मित्रांनो, ही गंमत असते. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी मला हे शब्द का आठवतात मित्रांनो? अगदी भाजपचे समर्थक आणि हितचिंतक असलेल्या अनेक जाणत्या लोकांनी सुद्धा मला सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी ते वाक्य परत परत उच्चारायला नको होतं, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आणि त्यावेळेला मला देवेंद्र फडणवीसांची सहानुभूती होती आणि म्हणूनच मी प्रत्येक वेळेला देवेंद्र फडणवीस चुकीचं बोललेले नाहीत असा युक्तिवाद करत राहिलेलो आहे. एक नामवंत वकील आहे, त्याने सुद्धा म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचे समर्थक आहेत, भाजपचे समर्थक आहेत, पण ते माझ्याशी बराच वेळ बोलत होते आणि त्यांना मी एक सांगितलं की देवेंद्र फडणवीसांच्या वाक्यातलं आशय कुठलं चुकलाय मला सांगा. ते म्हणाले आले नाहीत ना परत. म्हटले जेव्हा मी त्यांना सांगितलं की जेव्हा माणूस परत येईन म्हणतो तेव्हा तो आत्ता जाईन असंही म्हणत असतो. आपण कुठे पाहुणा घरी गावी गेलो, नातेवाईकांकडे गेलो तर आपण जेव्हा त्यांच्याकडून निघतो तेव्हा त्यांना जातो असं म्हणत नाही, आपण सांगतो येतो, म्हणजे आत्ता जातोय परत येईल. आणि मुद्द मोदी जे आपलं नर देवेंद्र फडणवीस जेव्हा मी पुन्हा येईन पुन्हा येईन सांगत होते तेव्हा ते सांगत होते कदाचित मी आत्ता जाईन पण लवकरच परत येईन. आणि पाच वर्षात हा नेता आपल्याशी दगा फटका करणाऱ्यांना फार नाका तोंडात पाणी घुसवून डुबून घुसमटून परत आलेला आहे, परत आलेला आहे. आणि परत येताना त्यांनी ह्या लोकांची इतकी तारांबळ उडवून दिली आहे जे पुन्हा येईन या वाक्याची सातत्याने टवाळी करत होते. मला आठवतं मित्रांनो, मला वाटतं साधारण उद्धव ठाकरे सरकारला एक वर्ष झालं होतं, एक वर्ष झालं होतं, ऑक्टोबर असेल मला वाटतं, ऑक्टोबर वीस, त्यावेळेला सामनासाठी पहिल्यांदा एका बिगर शिवसेनेच्या नेत्याची संजय राऊत यांनी प्रदीर्घ मॅरेथॉन मुलाखत घेतली होती आणि शरद पवारांची मुलाखत घेतली होती. आणि त्या मुलाखतीत सुद्धा आणि इतर वेळेला अनेक पत्रकार परिषदांमध्ये किंवा जाहीर सभांमध्ये बोलताना शरद पवार देवेंद्र फडणवीसांच्या त्या वाक्याची खिल्ली उडवत होते. आणि त्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले होते, मी पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय झाला. निवडणुकीत मतदाराने दिलेला कौल असा होता की देवेंद्र फडणवीस आलेले होते, त्यांची एकच चूक झाली होती की त्यांनी नको तेवढा उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास दाखवला होता, ही चूक होती आणि त्याची किंमत मोजावी लागल्यामुळे मतदाराने त्यांना पुन्हा आणलेलं असलं तरी ते उद्धव ठाकरे यांनी हिरावून घेतलं होतं, शरद पवारांनी हिरावून घेतलं होतं. आणि आपण चोरी केली असताना सुद्धा हे लोक बेधडक बेशरमपणे म्हणत होते की पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय झाला. तुम्ही देवेंद्र फडणवीसांची चेष्टा करत नव्हता, संजय राऊत असोत, शरद पवार असोत, उद्धव ठाकरे असोत किंवा बाळासाहेब थोरात आणि अगदी जयंत पाटील असोत, हे सगळे देवेंद्र फडणवीसांची टिंगल करत नव्हते. मी पुन्हा येईन या वाक्याची देवेंद्र फडणवीसांचं वाक्य म्हणून टिंगल करत होते. ते देवेंद्र फडणवीसांची टिंगल करत नव्हते, तर देवेंद्र फडणवीस हाच मुख्यमंत्री पाहिजे म्हणून ज्या मतदाराने निर्विवाद बहुमत एकशे पाच अधिक छप्पन असं जे निर्विवाद बहुमत महायुतीला दिलेलं होतं, त्या दीड कोटीपेक्षा अधिक दीड दोन कोटी मतदारांची टिंगल उद्धव ठाकरे, शरद पवार, संजय राऊत करत होते. दिसायला ते टोमणे मारत होते देवेंद्र फडणवीसांना, पण देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती नव्हती आणि व्यक्ती नाही. तिला जो करोडो मतदारांचा आधार मिळतो, पाठिंबा मिळतो, तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणजे कोट्यवधी, जे काय एक कोटीच्या आसपास मतं महायुतीला मिळालेली होती, त्या एक दीड कोटी मतदारांचा चेहरा म्हणजे देवेंद्र फडणवीस असतात. आणि म्हणून जेव्हा तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या पुन्हा येईन वाक्याची टवाळी करता, तेव्हा तुम्ही व्यवहारी पातळीवर व्यवहारी पातळीवर तुम्ही त्या सगळ्या कोट्यवधी मतदाराची टवाळी करत असता. आणि तो सामान्य मतदार कुठच्या कॅमेरा समोरून रोज सकाळी बोलत नाही. तो मतदार हा पत्रकार परिषद घेऊन आपला राग व्यक्त करत नाही, पण तो दबा धरून बसलेला असतो. योग्य वेळ आली की अशा मस्तवाल नेत्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्यासाठी असा मतदार दबा धरून बसलेला असतो आणि आपली वेळ, आपली मतदानाची वेळ येण्याची प्रतीक्षा करत असतो. आणि ती पहिली संधी आली की तो अशा मस्तवाल, लबाड, लुच्च्या नेत्यांना फार असं जमीनदोस्त करून ठेवतो की आपल्या पायावर परत उभं राहणं सुद्धा त्यांना अशक्यप्राय व्हावं. आणि देवेंद्र फडणवीसांना खात्री होती, लौटकर वापस आऊंगा मैं समुंदर हूं, हे वाक्य जेव्हा देवेंद्र फडणवीस बोलत होते तेव्हा ते आपल्या पाठीशी मतदार आहे आणि मतदारांचा सागर आहे, जनसागर आहे, याचा आत्मविश्वास ज्या माणसामध्ये असतो तोच असले शायरी कविता सांगतो. नाहीतर बाकी खूप उथळपणे बोलणारे खुळचट रोज सकाळी नऊ वाजता तुमच्या समोर येतात आणि खुळ्यासारखी जमलेली ती पत्रकार पोरं ते तुम्हाला टीव्हीवर दाखवत असतात. आत्मविश्वास देवेंद्र फडणवीसांकडे असतो आणि म्हणून त्यांनी हसत हसत विरोधी नेते पदाची जबाबदारी सुद्धा तब्बल अडीच वर्ष पार पाडली.
अडीच वर्ष पार पाडली आणि आपल्या पाठीशी असलेल्या त्या जनसागराला दाखवून दिलं की काळजी करू नका, मी माझ्या परीने लढतोय, पण जेव्हा मतदानाची वेळ येईल तेव्हा आपलं मतदान पायदळी तुडवून ज्यांनी दगाबाजी केली आहे, ज्यांनी ओवटीच्या वेळेला समुद्राच्या खाडीत येऊन घर बांधण्याचा आगाऊपणा केलाय, त्यांचं हे अतिक्रमण फार जमीनदोस्त करून बुडवून टाका. हीच हिंमत देवेंद्र फडणवीस विरोधी नेता म्हणून तितक्याच तावा तावाने काम करताना देत होते. आणि ती वेळ आली, ती वेळ आली. परत एकदा पाच वर्षांनी विधानसभेची निवडणूक आली आणि त्यात देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पाठीशी परत एकदा ठामपणे उभा राहिलेल्या मतदाराने दाखवून दिलं की जनता कोणाच्या बाजूला आहे. माध्यमांमध्ये पत्रकारांना हाताशी धरून सुपाऱ्या देऊन, चाय बिस्कुट देऊन जो एक बागुलबुवा जगातला सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून करून दाखवलेला होता, त्या सगळ्याला त्या मतदाराने जमीनदोस्त करून टाकले. आणि फक्त पवार, थोरात, उद्धव ठाकरे यांचे पक्ष आणि त्यांच्या संघटना जमीनदोस्त केलेल्या नाहीत. गेली पाच वर्ष जो खोटारडेपणा माध्यमातून पत्रकारांकडून चालला होता आणि दगाबाजीलाच प्रामाणिकपणा ठरवून प्रामाणिकांना गद्दार आणि खोकेबाज ठरवलं जात होतं, त्यांना सुद्धा या जनतेच्या लाटेने, मतांच्या लाटेने पार बुडवून टाकलेलं आहे. एक्झिट पोल, ओपिनियन पोल, राजकीय विश्लेषण सगळीच्या सगळी जमीनदोस्त झाली. त्यात फक्त काँग्रेस किंवा महाविकास आघाडी पराभूत झालेली नसते, त्यामध्ये त्याच आघाडीची भलामण पाच वर्ष केलेले आणि परत एकदा वेगवेगळे एक्झिट पोल, ओपिनियन पोल मधून उद्धव ठाकरेंना सहानुभूती दाखवणारे जे पत्रकार आणि माध्यम होती त्यांच्या सुद्धा नाका घशात तोंडात देवेंद्र फडणवीसांच्या समर्थक जनसागराने पाणी घुसवलेलं आहे. गटांगळ्या खात आहेत. सुनामी आल्यानंतर गटांगळ्या खातात, तसं फक्त महाविकास आघाडीतले पक्ष आणि नेते गटांगळ्या खात नाहीयेत. ती तेवीस तारीखला निकाल लागल्यापासून अठ्ठावीस तारीख उजाडली, एकोणतीस तारीख उजाडली, तरी सरकार का बनत नाही, मुख्यमंत्री का येत नाही, मुख्यमंत्र्याचं नाव का कळत नाही, म्हणून गटांगळ्या खाणाऱ्या गर्दीमध्ये बहुतांश पत्रकार, विश्लेषक आणि माध्यमांचा सुद्धा समावेश आहे. गटांगळ्या खातायत.
एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदे समोर येऊन सांगतात मी नाराज नाही, मोदी शाह ठरवतील तो मुख्यमंत्री. तेव्हा पुन्हा येताना आणि परत येताना देवेंद्र फडणवीसांनी आपण समंदर आहोत हे सिद्ध केलं आणि ते सिद्ध करताना फक्त महाविकास आघाडीचा पराभव केलेला नाही, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी किंवा काँग्रेस, थोरात, पटोले, शरद पवार, संजय राऊत यांचा पराभव केलेला नाही. ती मंडळीच समुद्र परत आली तर त्याच्या त्या भरतीच्या लाटेमध्ये, सुनामीमध्ये फक्त राजकीय नेते पक्ष गटांगळ्या खात्यात नाही मित्रांनो. गेले पाच दिवस सगळेच्या सगळे पत्रकार, वर्तमानपत्र संपादक, चॅनेलवाले, स्वतःला फार शहाणे राजकारणाचे अभ्यासक समजणारे आणि उद्धव ठाकरे यांचं कौतुक सांगणारे सगळेच्या सगळे त्या परतलेल्या समुद्राच्या पाण्यामध्ये गटांगळ्या खातायत. आणि म्हणून ज्याला पाच वर्ष पुन्हा येईन या वाक्यावरून चेष्टेचा विषय करून टाकला होता तो ठामपणे आत्मविश्वासाने परत आलाय. आणि गटांगळ्या खाणारे जे जे लोक आहेत, जे पाच वर्ष टवाळी आणि चेष्टा करत होते, ते चेष्टेचा विषय होऊन गेले. बुधवारी एकनाथ शिंदे यांनी आपण मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होतोय याचा संकेत देणारी जी पत्रकार परिषद घेतली, त्यामधून त्यांनी साफ दाखवलं पत्रकारांना, समोर बसलेल्यांना, की तुम्ही गटांगळ्या खाताय, मी नाराज नाहीये, तुम्हाला बातमी मिळत नाहीये, बातमी कळत नाही, बातमी सांगता येत नाही, म्हणून ज्या थापा मारताय त्या थापा मारण्याची तुमच्यावर वेळ आली. कारण तुम्ही पाच वर्ष एका प्रामाणिक नेत्याला, निवडणूक जिंकलेल्या नेत्याला चेष्टेचा विषय केला होता. ती चेष्टा आता समुद्र होऊन मागे आलेली आहे. भरतीची अशी सुनामीची लाट घेऊन आलेली आहे की तुमच्यावरच गटांगळ्या खात स्वतःचा जीव वाचवण्याची, स्वतःची अब्रू वाचवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो सांगतो की फक्त महाविकास आघाडी आणि नेते आणि पक्ष पराभूत झालेले नाहीत, त्यांच्याबरोबर गेली पाच वर्ष खोटारडेपणा करणारे माध्यमाचे बुद्धिजीवी, पत्रकार, संपादक यांना सुद्धा त्या सुनावणीमध्ये गटांगळ्या खायची वेळ आली आहे.
म्हणून मी जे शीर्षक दिले, पाच वर्ष ज्याला चेष्टेचा विषय बनवला तो परत आला आणि परत येताना त्यांनी अशी सुनामी आणली आहे की चेष्टा करणाऱ्या अडाण्यांपासून बुद्धिजीवीपर्यंत आणि चोरांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना गटांगळ्या खाण्याची वेळ आली आहे. गटांगळ्या खाण्याची वेळ आली. सुप्रियाताई आहेतच त्याच्यात. अकेला देवेंद्र क्या करेगा, आठवतं तुम्हाला? तोडमोड करून बनवलेली महाविकास आघाडी आणि त्यातून बळकावलेली सत्ता याचा माज फक्त उद्धव ठाकरे यांना नव्हता, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांना नव्हता, नाना पटोलेंपुरता मर्यादित नव्हता. तो माज शरद पवारांची लाडकी कन्या सुप्रिया ताईंना किती होता? अरे मी तीन तीन पक्ष एक, एकत्र आहोत, आमच्याकडे एकशे ऐंशी नव्वदचं बहुमत आहे, अकेला देवेंद्र क्या करेगा असं बोलवतो त्यांना सुप्रियाताई. तो अकेला देवेंद्र. अडीच वर्षात उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचं सरकार गडगडावून शिवसेनेचाच एकनाथ शिंदे नावाचा मुख्यमंत्री आणून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवून देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलं की मुख्यमंत्री पद महत्वाचं नसतं, भूमिका आणि भूमिकेवर ठाम राहणं आवश्यक असतं. आणि तो अकेला देवेंद्र आधी शिवसेनेला फोडून परत आला, परत सत्तेत आला अडीच वर्षानंतर. पुढची अडीच वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून राहिला आणि त्यामध्ये शरद पवारांच्या नाकाखालून त्यांचा पक्ष पण पळवून घेऊन आला. नामोनिशाण राहिलं नाही, नामोनिशाण राहिलं नाही. सुप्रियाताई पण गटांगळ्या खात आहेत. अपेक्षा नव्हती, अपेक्षा नव्हती, देवेंद्रकडून अपेक्षा नव्हती. अरे पाच वर्ष ज्याला टिंगल करताय, शिव्याशाप देताय, त्याच्याकडून अपेक्षा पण बाळगता, किती बेशरमपणा आहे. ज्या माणसाची निंदा नालस्ती करण्याशिवाय एक दिवस उजळला आणि मावळला नाही सुप्रियाताईंच्या आयुष्यात, त्या आज पत्रकारांसमोर म्हणतात देवेंद्र फडणवीसांकडून ही अपेक्षा नव्हती. अरे अपेक्षा बाळगताच कशाला, अपेक्षा बाळगता कशाला? मित्रांनो, आज आणखीन एक आठवण करून देतो. जशी एक डिसेंबर दोन हजार एकोणीस ची आठवण करून दिली, तसं एक मे दोन हजार बावीस ची आठवण करून देतो. एक मे दोन हजार बावीस ला महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबईच्या सोमय्या ग्राउंडवर भाजपतर्फे जाहीर सभा घेतली होती. सत्तेत उद्धव ठाकरे बसले होते आणि त्यांना इशारा देताना देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणात म्हणाले होते की तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, उठसूट महाराष्ट्राचं चोरलं, महाराष्ट्राला फसवलं वगैरे वगैरे, महाराष्ट्राचं पळवलं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही.
तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मराठी माणूस नाही, मराठी माणसाची मक्तेदारी, महाराष्ट्राची मक्तेदारी, मुंबईची मक्तेदारी उद्धव ठाकरे यांच्याकडे नाही. एक गोष्ट पुढचं वाक्य देवेंद्र फडणवीस बोलले नव्हते, जे त्यांनी करून दाखवलं. तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, त्याच्या पुढचं न बोललेलं वाक्य होतं तुम्ही म्हणजे शिवसेना सुद्धा नाही. आणि अवघ्या साठ दिवसामध्ये एक मेला देवेंद्र फडणवीस बोलले होते आणि तीस जूनला साठ दिवसांनी उद्धव ठाकरे सत्तेतून पाय उतार झाले आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री भाजपच्या पाठिंब्याने महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर बसला. तो परत आला, समुद्र परत आला, पण नुसती भरती नाही, अशी सुनामी घेऊन आला की भाजपचे विरोधक, देवेंद्र फडणवीसांचे विरोधक, टवाळखोर, टिंगलखोर या सगळ्यांना गटांगळ्या खाव्या लागतील अशी सुनामी घेऊन आला. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.